तर मी आता सुरुवात करतोय माझ्या छोट्याशा पेटसाठी, माझ्या फॅमिली मेंबरसाठी होम म्हणजे एक छोटेसे केज तयार करतोय. तर सुरुवात मी केलेली आहे, पण इथून पुढं आजपासून सुरुवात होईल. रोज एक नवीन नवीन ब्लॉग येईल, त्याच्यावर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, कळवा की नेमकी मी केजमध्ये काय चेंजेस केले पाहिजेत. छोटीशी सुरुवात.
कोको.
फर्स्ट बबिता. बबिता नाव आहे हिचं. बबिता, बबिता. एक पॉमरेम ब्रीड आहे ही.
लहानपणापासून.
2 वर्षाची झाली आता जवळपास. दोन टाईम लिटर दिली तिने माझ्याकडं, पण एकदम टॉप क्वालिटीमध्ये तयार केलेली फॉन कलरमधली पॉमरेम फिमेल आहे. बबिता नाव आहे तिचं. शिजू.
लहानपणापासून पाळली.
ही जेनी आहे, शिजू नसलची ब्रीड आहे. कोको, ही कोको आहे. सध्या काम चालू असल्यामुळं आंघोळी झालेल्या नाही त्यांच्या, पण आता पाण्या पावसामुळं थोडा लेट होत होतं. कुको. अजून एक फिमेल आहे माझी, तिचं नाव आहे रुबी. रुबी पग जातीची कुत्री आहे, तिच्याशी भेटून घ्या. एक चावचाव आहे, सध्या आजारी होती ती, पण आता नीट होत चालली थोडीशी. एंजल. वल्ली झाली आहे थोडी, पाण्यामध्ये खेळली होती म्हणून. ओके एंजल. हे माझ्या फॅमिली मेंबर आहे. आता यांच्यासाठी सुरुवात करतो. इथं केज बांधतोय, तर त्याची आता खूप पसारा होता. हा पसारा सगळा काढतोय मी इथून. इथून सगळा पसारा काढतोय. हे कपड्यांचं सेटअप चेंज करायचं आहे. तर सुरुवात केलेली आहे मी. तर तुम्हाला कशी वाटते आहे सांगा मला. हा माझा भाचा चचू आणि हा माझा पुतण्या बबू. हे दोघां मला सपोर्ट करता, यांची आवड खूप आहे. तर सुरुवात करतोय मी आजपासून साफसफाईला. ओके, काम बबिता, चलो तर क्लिनिंग स्टार्ट.